बाथरूमचा असेल, लाईटचा असेल विषय, हे आम्ही आदो मालकाकडे जाऊन केलेला आहे. बांधतानाच रंगरंगोटीचं काम केलेलं होतं, त्यानंतर रंगरंगोटीचं काम केलं नाही. ते सभापतींनी लक्ष दिलं नाही ना. शाळा गळत होती पूर्ण पाणी, ते वरून सगळं फिनिशिंग करून घेतलेलं आहे. हे पेविंग ब्लॉक असतील, हे आदिनाथ मालकाच्या त्यांच्यातनच भेटलेलं आहे.
म्हणजे कलरिंग असं हां.
पेवर ब्लॉक केलं, शाळेची फरशी आतली बाहेरची केली स्टाईल फरशी आहे, जाऊन बघा फरशी घरातल्या फरशीसारखी फरशी आहे. वरचं शाळा गळत होती. कितीतरी वेळा आमच्या सरांनी प्रस्ताव दिलं, ही दिलं कोणाच, हा म्हणजे ग्रामपंचायतनं केलं, पण वरून अडवणूक सारखं मग साप येत होतं त्या फरशी खाली, ते पूर्ण फरशी घरातल्या फरशी सारखी फरशी टाकली.
ग्रामपंचायत. हां. बर.
आणि ही रस्ता आहे, त्या रस्त्यावर एवढं एवढं खड्ड होतं, तर रस्ता सुद्धा मालकाने भरून दिलेला आहे इथून तिथून.
किती किती याचा बघून गेला, किती मीटर झाला आहे?
1 किलोमीटरच्या वर रस्ता आहे पूर्ण.
बर. ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून का कसं?
आणि आम्ही फक्त मालकाला सांगितलं आमचा रस्ता भरून पाहिजे.
हं.
आज संध्याकाळी सांगितलं आमचा उद्या आम्हाला गाड्या पाहिजे, त्यांनी लगेच गाड्या दिल्या.
हं. हं.
किती तुम्हाला कसा करायचा तसा करून घ्या म्हणले, असाच नाही तसाच नाही. आणि प्रत्येक डांबावर 24 तास लाईट आहे, प्रत्येक डांबावर बल्ब आहे.
बर. हं.
कुठं इथून एक 10-15 डांब आहेत, प्रत्येक डांबावर बल्ब, मरकुरी, हे सगळं आदू मालकाने केलेलं आहे.
हं. हं. बर. तो म्हणतात की आदिनाथ देशमुखनं काम केलं नाही, मग हे काम
हे काम दिसतंय ना, लोक म्हणत नाहीत, फक्त विरोधक म्हणतात काय केलंय.
हं.
लोक म्हणत नाहीत, जनता म्हणत नाही, जनता एकही जनता म्हणत नाही काम केलं नाही.
हं.
हे विरोधक म्हणताय काम केलं नाही. एकदा करकंबमध्ये फिरा म्हणावं, फिरलीच नाही ती ना, जशी निवडून आली तशी त्यांना माहीतच नाही.
हं. हं.
त्यांना त्यांच्या भावकीतली सुद्धा घरं माहित नाही, ती यायला ही आपल्या भावकीतलं आहे, काय नडवलं नाही.
हं. हं. बर.
कोणी पण काय पण सांगू दे, आमच्याकडे लाईट नाही, आमच्याकडे पाणी नाही, किंवा आम्हाला कोण साहेब त्रास देतात, लगेच जाग्याला विषय मिटवून टाकतात तुम्हाला.
हं. बर.
योद्धा जेव्हा शरण येत नाही तो तेव्हा बदनाम केला जातो.
हं.
हा, एखाद्या कोणाला आम्हाला काय उद्योग करायचा असू द्या किंवा काय काहीतरी साधा आणि भांडवल कमी असू द्या, आणि त्यांना म्हणू द्या असं असं आम्हाला उद्योग करायचा, थोडं पैसे कमी आहेत, लगेच किती पाहिजे घेऊन जा.
हं.
ते काय लय मोठे नाहीत, त्यांनी पण सोनं ठेवून हे ठेवून मला पैसे दिलेले आहेत, मला माहिती आहे.
हं.
शाळेवर सौर ऊर्जेचं आहे, त्यांनी विरोधकांनी पण एक शाळा दाखवा करकंबमध्ये की पदर सो करतात ना असं रंगरंगोटी केली किंवा बोर पाडून दिले.
हं.
त्या महिलांना काय सही कशाची तर सही पाहिजे होते नाही, ते गेलते
बांधकाम विभाग आहे.
हं.
तर त्यांनी सही दिली नाही.
हं.
विरोधक आले की कधीच अडवणूक नाही. एक करकंबचा विरोधक आणून दाखवा की त्याचं माघारी पाठवले, बाबा तुझं करत नाही, तो विरोध केलाय, कधीच अशी गोष्ट झालेली नाही.
हं. हं.
मी काय त्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून बोलत नाही.
तर अशा पद्धतीनं करकंबमध्ये जे आदिनाथ देशमुख यांनी जी कामं केलेली आहेत त्याच्या काय बद्दल कार्यकर्ते या ठिकाणी आले, तर पाठीमागं शाळा बघू शकता की त्यांच्या काय गोष्टीमुळं या शाळेमध्ये त्यांनी त्यांच्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून या शाळेला थोडंसं हातभार लावलेला आहे असं म्हटलं जातं. यांच्या आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, तर काय काय नेमकं या ठिकाणी आदिनाथ देशमुख यांनी केलेलं आहे?
म्हणजे हे सांगण्याचं कारण म्हणजे काय झालेलं आहे, समोरचे जे सदस्य आहेत ते म्हणतात विकास केला नाही. 2.5 वर्ष 5 वर्ष सदस्य राहिले, परत निवडून आले, परत 2.5 वर्ष त्यांना महिला व बालकल्याणचं सभापती पद मिळालं, तरी पण त्यांना माहित सुद्धा नाही इथं शाळा आहे, शाळा किती आहे त्या का आहे त्या. तर आमच्या शाळेचं काय तक्रार काय बोरचा घोटाळा असेल, पाण्याचं, बाथरूमचा असेल, लाईटचा असेल विषय, हे आम्ही आदो मालकाकडे जाऊन केलेलं आहे पूर्ण सगळं. बोरचं हो का, बोर दाखवतो मला.
पुढे चला.
पाणी लेकरांना नव्हतं, त्यांनी पदर पदर खर्चातनं मोटर आणि केबल डाव्या साईड दिलेली आहे, पाईप साईड. ती हो का इथं बोर आहे, हे बोर. परत सरांचा विषय आला की शाळा जसं ज्यावेळेस शाळा बांधली, हे बोर आहे, जसं शाळा बांधली, शाळा बांधतानाच रंगरंगोटीचं काम केलेलं होतं, त्यानंतर रंगरंगोटीचं काम केलं नाही. हे सभापतींनी लक्ष दिलं नाही ना. मग त्यानंतर सर म्हणले आपल्याला शाळा रंगवायला लागते आता 26 जानेवारीच्या आधी. मग सो खर्चातनं ही शाळा हो का 40,000 रुपयाला काम दिलत, सो खर्चातनं दिलेलं आहे. हे जे तुम्ही माहिती मागवा, तुम्हाला जर वाटलं टेंडर काढलं असेल.
काय काय केले?
कलरचं काम केलं पूर्ण आणि शाळेत फरशी पण टाकली. या शाळा गळत होती पूर्ण पाणी, ते वरून सगळं फिनिशिंग करून घेतलेलं आहे. हे पेविंग ब्लॉक असतील, हे आदिनाथ मालकाच्या त्यांच्यातनच भेटलेलं आहे.
म्हणजे ज्याच्यावर ज्याचा अधिकार होता, ज्याच्या फंडातून यायचं होतं ते आलं नसल्यामुळं हे स्वतःच्या स्वखर्चाच्या केले.
आलं नाही. आदो मालकाच्या सो खर्चातून कलरचं काम आणि बोरचं काम सो खर्चातून झालेलं आहे. हे पेविंग ब्लॉक फरशी हे त्यांनी वरून काम मंजूर करून आणून केलेलं आहे.
किती काय काय कामं नेमक्या याच्यामध्ये केलीत मला ती
हा, पेवर ब्लॉक केलं, शाळेची फरशी आतली बाहेरची केली, स्टाईल फरशी आहे, जाऊन बघा फरशी घरातल्या फरशी सारखी फरशी आहे. वरच शाळा गळत होती, कितीतरी वेळा आमच्या सरांनी प्रस्ताव दिलं, ही दिलं हा, म्हणजे ग्रामपंचायतनं केलं पण वरून अडवणूक सारखं.
ग्रामपंचायत.
मग त्या दिवशी वरचं फिनिशिंग ती केलं, परत फरशी बस साप शाळेत साप येत होतं त्या फरशी खाली, ते पूर्ण फरशी घरातल्या फरशी सारखी फरशी टाकली. मॅट फरशी, पेविंग ब्लॉक असेल, कलरचा असेल, हे मालकाने करून दिलेलं काम आहे. आणि हे रस्ता आहे, ह्या रस्त्यावर एवढं एवढं खड्ड होतं, तर रस्ता सुद्धा मालकाने भरून दिलेला आहे इथून तिथून.
किती किती याचा बघून दिला, किती मीटर
1 किलोमीटरच्या वर रस्ता आहे पूर्ण. आणि आम्ही फक्त मालकाला सांगितलं आमचा रस्ता भरून पाहिजे.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून का कसं?
आज संध्याकाळी सांगितलं आमचा उद्या आम्हाला गाड्या पाहिजे, त्यांनी लगेच गाड्या दिल्या. किती तुम्हाला कसा करायचा तसं करून घ्या म्हणले, असंच नाही तसंच नाही. आणि प्रत्येक डांबावर 24 तास लाईट आहे, प्रत्येक डांबावर बल्ब आहे. कुठं इथून एक 10-15 डांब आहेत, प्रत्येक डांबावर बल्ब, मरकुरी, हे सगळं आदू मालकाने केलेलं आहे.
तर ज्याच्याकडे हे खातं होतं किंवा ते होतं तर ते त्यांनी केलेलं नसल्यामुळं आदिनाथ देशमुख हे त्यांनी ह्या सर्व गोष्टी केल्या. तर अशा पद्धतीनं आदिनाथ देशमुख यांचं काम आहे असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि जे पदावरती आहे त्या पदाचा उपयोग या ठिकाणी झाला पाहिजे लोकांसाठी. आज आपण या ठिकाणी जे काटवटी वस्ती आहे त्या काटवटी वस्तीवरती शाळा असले शाळेला देखील त्यांनी अशा पद्धतीनं काम केलेलं आहे. तर लोक म्हणतात की आदिनाथ देशमुखनं काम केलं नाही, मग हे काम
हे काम दिसतंय ना, लोक म्हणत नाहीत, फक्त विरोधक म्हणतात काय केलंय. लोक म्हणत नाहीत, जनता म्हणत नाही, जनता एकही जनता म्हणत नाही काम केलं नाही. हे विरोधक म्हणताय काम केलं नाही. एकदा करकंब मध्ये फिरा म्हणावं, फिरलीच नाही ती ना. जशी निवडून आली तशी त्यांना माहितच नाही. त्यांना त्यांच्या भावकीतली सुद्धा घरं माहित नाही, ती यायला हे आपल्या भावकीतला आहे. हा, असं फिरा तुम्ही काम बघा. तुमचं कसं झालंय, 5 वर्षात एकदा यायचं काय केलं, अरे तुम्ही काय केलंय सांगा, तुम्ही काय केलंय? काहीच केलं नाही त्यांनी.
बरोबर आहे. पण ह्यांनी काय करायला पाहिजे होतं की आपण त्यांनी म्हटलं की या ठिकाणी काम केले, आपण स्वतः या ठिकाणी काम बघण्यासाठी आलोय. तर तुम्ही बघू शकता अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी रंगरोटी केलेली आहे. जे ह्या ठिकाणी काटवटी वस्ती आहे त्या काटवटी वस्तीची ही शाळा आहे. तुम्ही बघितलं असेल तर या ठिकाणी तुम्ही बोर बघू शकताय. तर ही अशा पद्धतीनं आदिनाथ देशमुख यांनी त्यांच्या ह्याच्यातून काम केलेलं आहे, बोर पाडून दिलेले आहे, टाकी वगैरे आहे. अशा पद्धतीची ही शाळा एकदम छान पद्धतीने आहे. तुम्ही बघू शकताय की अशा एकदम चांगल्या चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. तुम्ही पेवर ब्लॉकचं तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीनं काम केलेलं आहे. आणि काठोडे वस्तीवरचा 1 किलोमीटरचा रस्ता देखील त्यांनी तशा पद्धतीनं केलेला आहे. आणि हे त्यांचं काम आहे. आणि त्याच्यामुळं जी लोक म्हणतात की बाबा की लोक म्हणतात काम केलं नाही वगैरे, तर हे त्यांचं काम आहे. आणि अशा पद्धतीनं अजून जी काय काम आहेत, खरंच त्यांनी कामे केलेत का, कामं केली नाहीत का, हे पण बघण्याची गोष्ट आहे. कारण की जी लोक म्हणतात की आदिनाथ देशमुखनं कामे केलेत वगैरे, पण खरं कामं केले का नाही की आपण बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर असे अजून काय कामं केलेत का वगैरे, असं काय जणांना मदत केली का वगैरे, काय काय ठिकाणी म्हटलं जातं की आदिनाथ देशमुखने सरांना मदत केली, त्यांना मदत केली, पण ती मदत खरंच आहे का, ती माणसं खरीच आहे का, हे बघण्याची गोष्ट आहे. तर आता आता जी ही काय गोष्टी आहेत वगैरे, अजून काय मदत केलेली किंवा असं काय केलेलं आहे?
कोणाचंच काय नडवलं नाही. कोणी पण काय पण सांगू ते, आमच्याकडे लाईट नाही, आमच्याकडे पाणी नाही, किंवा आम्हाला कोण साहेब त्रास देतात, लगेच जाग्याला विषय मिटवून टाकतात तुम्हाला. हा, शाळेत एकदा साऊंड सर म्हणले साऊंड पाहिजे, हे पाहिजे, 22,000 रुपयाचं मालकांच्या घरच्यांनी दिलं पदर. सर म्हणत होते वर्गणी करू विद्यार्थ्यांच्या पालकांकडून. मालकांच्या घरची वहिनी म्हणली अजिबात वर्गणी नाही, मी देते. 22,000चं त्यांनी दिले. मग हेच योद्धा जेव्हा शरण येत नाही तो तेव्हा बदनाम केला जातो. हा,
तर कार्यकर्त्याचं असं म्हणणं आहे की योद्धा जोपर्यंत शरण येत नाही तोपर्यंत त्याची बदनामी केली जाते, पण ती खरंच केली जाते का ही महत्वाची गोष्ट आहे. पण अजून जे काय काम आहे ती करकंब असतील किंवा करकंब परिसरातली कामं असतील, तर त्या कामाच्या भरोशावरती काय त्या कामाच्या पोचपावतीवरती खरंच आदिनाथ देशमुख येते का? कारण की नेता असा असावा की नेत्याचं विजन आणि कामाची यादी आपल्यासोबत असावी, तेव्हाच साधी लोक आपल्यासोबत असतात आणि साध्या लोकांमुळं आपली ख्याती वाढते. ख्याती वाढण्यासाठी आपल्याला कामाची यादीची गरज असते.
तशाच पद्धतीनं या आदिनाथ देशमुखची कामाची यादी तशा तगडी पद्धतीची आहे असं समजतं किंवा आपण स्वतः या ठिकाणी आलेलो आहे आणि अजून जे काय कामाची यादी आहे किंवा अजून काय कामाची माणसं आहेत ज्यांनी कामं केलेत त्यांच्याशी आपण भेटतोय. खरंच आदिनाथ देशमुख इतकं काम करू शकतात का? तरुण मुलांची धरतात का? तरुण मुलांच्या संबंधातली काय गोष्टी आहेत का? व्यवसायाला हातभार लावतायत का? किंवा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्यांच्याशी संपर्क आहे का? का उगाच म्हटलं जातं की एखादा देशमुख काच खाली करत नाही, हात खाली हात दाखवत नाही, पण एक देशमुख रस्त्यावरून चालत लोकांना भेटतोय, हे खरंच आहे का? हे आपण बघणार आहोत. अजून तुमचं काय मत आहे?
आणि एखाद्या कोणाला आम्हाला काय उद्योग करायचा असू द्या किंवा काय काहीतरी साधा आणि भांडवल कमी असू द्या आणि त्यांना म्हणू द्या असं असं आम्हाला उद्योग करायचा, थोडं पैसे कमी आहेत, लगेच किती पाहिजे घेऊन जा. ते काय लय मोठे नाहीत, त्यांनी पण सोनं ठेवून हे ठेवून मला पैसे दिलेले आहेत, मला माहिती आहे. शाळेवर सौर ऊर्जेचं आहे, त्यांनी विरोधकांनी पण एक शाळा दाखवा करकंबमध्ये की पदर सो खर्चात ना असं रंगरंगोटी केली किंवा बोर पाडून दिले. हा, अजिबात नाही. आमच्या महिला काय महिलांना काय सही कशाची तर सही पाहिजे होते नाही, ते गेलते तर त्यांनी सही दिली नाही. सहीचा काय विषय आहे, थोडा दिला नाही सही दिली.
कशामुळे दिली नसेल नेमकं?
विरोध करताय, विरोध करताय, हा, आणि आदो मालकाकडे आमच्या कसं आधी विरोधक आले की कधीच अडवणूक नाही.
त्यांना विरोध करतात म्हणून.
एक करकंबचा विरोधक आणून दाखवा की त्याचं महागारी पाठवले, बाबा तुझं करत नाही, तू विरोध केलाय, कधीच अशी गोष्ट झालेली नाही. मी काय त्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून बोलत नाही. कुणाचंही काम असू द्या, कुणाचंही कधीच अडवणूक केली नाही, कधीच.
तर कोणाचं हे काम अडवणूक अडवणूक केलेली नाही, परंतु असं आहे की अजून या ठिकाणी तुम्हाला काय वाटतंय, काय कामं केली? तुमचं नाव काय आहे?
असं बंडू.
बर.
मला कशाचं काम तटवत नाही तर सगळं म्हणजे मताचं हे असू द्या, कशाचं असू द्या, ते योग्य प्रमाणे सगळं आम्ही साथ देतो. ठीक आहे.
तर अशा पद्धतीनं आदिनाथ देशमुख हे म्हटलं जाते. आता आपण भेटलो कारण की लोकांचं असं मत आहे की आदिनाथ देशमुख हे अधिक अधिक मतानं येतील आणि हे तिसरी टर्म त्यांनी अधिक अधिक मतानं आले आणि चौथ्या टर्मला देखील आदिनाथ देशमुख हे अधिक अधिक मतानं येतील असं म्हटलं जातंय. पण हे तितपत खरंच आहे का हे आपण जाणून घेणार आहोत आणि अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, तिथं आपण पोहोचणार आहोत.